अरे दोन दिवस झाला आपण या हॉटेलमध्ये थांबलोय, मला वाटतं कोणाला सुद्धा काही माहीत झालं नाही अजूनपर्यंत.
अगं माझी मैना, तुला आणलंयच मी असल्या भारी हॉटेलमध्ये, कुणाच्या बापाला सुद्धा आपण सापडणार नाही.
होय ग माझा सोना, लय भारी हॉटेलमध्ये आणलायस बघ तू. मस्त एसी चालू आहे, मस्त थंडी वाजा लागली, भारी वाटतंय हा. या हॉटेलचं रूम लय मस्त आहे बघ.
तू कधी पप्प्या बरोबर तुला असली मजा आली आहे काय? या हॉटेलमध्ये आणून तुला कसली मजा करावं लागलोय, तुला कधी असली मजा आली आहे काय त्यात?
त्यो पप्प्या हरामखोर कुठला, तिथं तर मी ना नुसता दिवसभर म्हशीवानी राबतच होते बघा. आता इथं तू आणलायस बघ, लई मजा यायला लागली. त्याचं नाव घेऊ नको त्या नकट्याचा, गटारीच्या केसाचा कुठला.
जाऊ दे, सोड देऊ. तुला सांग माझ्या बरोबर कसं वाटायला लागलंय?
आहा, तुझ्या बरोबर लई मजा यायला लागली आहे बाबा. असला रूम मी हॉटेलचा कधीच बघितलं नाही. ही नरम नरम गादी, अरे बाबा लई मजा यायला लागली बघ. फक्त एसी मध्ये झोपायला करायला मजा यायला लागली. I love you darling.
अगं माझी मैना, तू रंगीला बाबा बरोबर आहेस, रंगीला बाबा बरोबर. असंच तुला ऐश करवतो. अजिबात टेन्शन घेऊ नको, त्या पप्प्याचा काढून सोड डोक्यातून.
अरे पप्प्या भाऊ, चार दिवस झाले अजूनपर्यंत तुझ्या बायकोचा कुठं पत्ताच लागेना झालाय की. अरे सांग रे खेकड्या, आता मी काय करू? या खेवड्याला सांगून गेलो होतो मी पुण्याहून येईपर्यंत जरा तुझ्या मम्मीला अडवून ठेव, हे अडवून ठेवला नाही भाड्या कुठला. मी कुठून थांबवणार मम्मीला? हा मम्मी तर मला गाडवीनवानी लात मारून पळून गेली. रडत बसलाय भाड्या इथं. हा मी काय करू, मी काय करू? हा जरा आरडाओरडी केला असता तर आजूबाजूचे लोक आले असते, ह्यो खेकडा आला असता आणि तुझ्या मम्मीला थांबवला नसता वय. इथं रडत बसलाय, मी काय करू, मी काय करू, मम्मी पळून गेली, मम्मी पळून गेली करत. व्हय तुझ्या हातून तर थांबली नाही आणि आता माझ्या हातून थांबतीय तुझी बायको. हम्म खेबडा कुठला, काम होत नाही याच्या हातनं, सगळ्या गल्लीत बोंब मारत फिरतय. ह्याच्या संग भांडण काढलं, त्याच्या संग भांडण काढलं, ह्याची भांडणं ह्यांनी सोडवायची आणि एकटी मम्मी ह्याला आवरत नाही.
अरे पप्प्या, कशाला ह्या लहान बाळावर आपलं राग काढतोस? चल उठ, जाऊया पोलीस स्टेशनला आणि विचारून येऊया काय झालं, चार दिवस झालं हुडका लागल्यात, मिळाली काय नाही? अरे खेकड्या, काय सांगू रे, ते पोलीसवाल्याला बघितल्यावर माझं डोसकं सणकतंय. काय म्हटलं तर काहीच ऐकतोय रे तो केवढा कुठला. अरे मग काय झालं रे पप्प्या, पोलीसच फक्त तुझ्या बायकोला शोधू शकते, आपण काय सुद्धा करू शकत नाही. ते पोलीसवाल्याचा नंबर आहे ना तुझ्याकडे, जरा लाव त्याला फोन. हम्म, थांब आत्ता लावतो. हॅलो सर, मी पप्पा बोलतोय. कोण पप्प्या रे? अरे ये खेकड्या, त्या केवढ्या पोलीसवाल्यानेच फोन उचललाय बघ. विचार विचार त्याला, माझी बायको सापडली काय विचार. अहो साहेब, ती माझी बायको पळून गेली होती, सापडली का हो तुम्हाला? अरे कोण पळून गेली? आ? अहो साहेब, ती माझी बायको पळून गेली होती काय, पप्प्याची बायको. अहो ती मिळाली काय, भेटली काय, ती सापडली काय? अरे कुठे चाललाय भांडण? अरे खेकड्या, तो ऐकतोय एक आणि सांगतोय एक रे, केवढा कुठला, काय समजेना झालंय मला. पप्प्या ठेवते फोन, चल आपण दोघ जण पण जाऊया पोलीस स्टेशनला. आज तर तो केवढा माझ्या हातून मरणार, नाहीतर आज तर काय त्याला सोडणार नाही मी. नाहीतर आज तर एक तर तो मरणार, नाहीतर माझी बायको, तुझी सॉरी सॉरी तुझी बायको भेटणार. अहो साहेब फोन ठेवा, मी या लागले पोलीस स्टेशनला तिथेच. हम्म, काय मी गाणी बिणी ऐकत नाही. अरे केवढ्या खेवड्या, आज माझी बायको नाही मिळेल ना तर तुला तिथेच येऊन चोपून काढतो. केवढा कुठला, ठेव फोन. चल खेकड्या, आज त्या पोलीसवाल्याला सोडायचंच नाही, ओरडून ओरडून त्याच्या कानाचे पडदेच फाडून टाकूया. अरे अरे पप्प्या, तसं पोलीसवाले रागात काम करत नाही, त्यांना काय तर रिश्वत फिश्वत द्यायला लागते. एक पाच पन्नास रुपये ठेव जवळ, त्यांना देऊया, म्हणजे असं एका झटक्यात तुझ्या बायकोला हुडकून काढतात. हां देतो की त्यांना रिश्वत देतो, त्यांना गु खायला देतो, त्यांना हरामखोर कुठले ते खेबडे पोलीसवाले, आज सोडणार नाही त्यांना, रिश्वत मागत्यात. आज बघ त्यांचा कसा बुक्का पाडतो.